दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
जशने ईद-ए- मिलादुन्नबी निमित्त पूर्णा शहरात जामा मस्जिद समोर भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन दिनांक पाच सप्टेंबर रोजी खिदमत फाउंडेशनचे मालक अयुब कुरेशी रौफ कुरेशी यांच्या वतीने करण्यात आले. यावेळी शंभरपेक्षा अधिक रक्तदात्यांनी रक्तदान केले. यावेळी लोकांचे प्राण वाचविणे हीच इस्लाम धर्माची शिकवण आहे म्हणून खिदमत फाउंडेशनच्या वतीने आम्ही रक्तदान शिबिराचे आयोजन केले आहे असे माध्यमाशी बोलताना रौफ कुरेशी सर म्हणाले. या प्रसंगी रिपाई ज्येष्ठ नेते प्रकाशदादा कांबळे, माजी नगर उपाध्यक्ष उत्तमभैया खंदारे, ए बी शेख, बाबा पठाण, विरेश कसबे, प्रवीण कनकुटे, सिद्दीक कुरेशी, अमजद नुरी सह सामाजिक राजकीय व्यापाऱ्यांनी आपला सहभाग नोंदविला होता.
ईद ईद मिलादुन्नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम है और पूरी दुनिया ईद मिलादुन्नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मना रही है और तमाम दुनिया वालों को इस ईद की मुबारकबाद देते हैं। यही पैगाम हमारे प्यारे नबी मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने हमें दिया है और एक शांति का पैगाम लेकर हमारे नबी दुनिया में तशरीफ लाए और पूरे दुनिया को अमन और शांति में रहने का पैगाम दिया।
सर, आज पूर्णा शहरातील मस्जिद समोर रक्तदान शिबिर घेण्यात आले, काय सांगाल?
आज पूर्णा शहरामध्ये भव्य रक्तदान शिबिर घेण्यात आलेले आहे. त्याचं एकमेव कारण की आज पूर्ण विश्वामध्ये ज्यांनी मानवतावाद पूर्ण जगाला दिला, शांतीचा संदेश दिला, असे आमचे पैगंबर सरकार दो आलम मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांची आज या ठिकाणी पंधरा वर्ष पूर्ण झालेले आहे. त्यानिमित्तानं जश्न ईद मिलादुन नबी पूर्ण विश्वामध्ये साजरा होत आहे आणि आम्ही हे उद्देश डोळ्यासमोर ठेवून आमच्या पैगंबराचे विचार लोकांपर्यंत कसे पोहोचवता येईल, त्यांचं सामाजिक कार्य जनते पुढे एक आदर्श निर्माण करून आम्हाला देता येईल, हे विचार आमच्या पुढे होता आणि म्हणून आम्ही या ठिकाणी ब्लड डोनेशनचा कार्यक्रम या ठिकाणी घेतलेला आहे. या पाठीमागची भूमिका हीच आहे की या धर्तीवर माणूस हा जिवंत राहिला पाहिजे, या धर्तीवर कोणत्याही गोरगरिबावर अन्याय अत्याचार होता कामा नये आणि म्हणून लोकांचे प्राण वाचविणे हीच इस्लामाची शिकवण आहे. म्हणून हे कोटेशन समोर ठेवून आम्ही या जगाला या पूर्ण शहराच्या माध्यमातून एक मेसेज दिलेला आहे की आम्ही शांतताप्रिय असा आमचा धर्म आहे. म्हणून देशासाठी, देशाच्या भविष्यासाठी, देशाच्या नागरिकांसाठी आम्ही आमच्या युवकाकडून सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी आलेत, त्यांनी आपलं रक्तदान केला आणि खऱ्या अर्थाने आमचे आधी जश्न ईद-ए- मिलादुन्नबी या ठिकाणी साजरी झालेले आहे. म्हणून मी माझ्या संपूर्ण देशवासियांना माझ्यातर्फे व माझ्या बांधवांतर्फे आणि खिदमत फाउंडेशन जे पूर्णामध्ये अहोरात्र या ठिकाणी सामाजिक उपक्रम राबवित आहे, या खिदमत फाउंडेशनतर्फे तमाम माझ्या देशवासियांना, तमाम नागरिकांना मी आजच्या या जश्न ईद-ए- मिलादुन्नबीच्या खूप खूप अशा शुभेच्छा देतो आणि आमच्या पैगंबराची शिकवण तळागाळापर्यंत आमच्या या ठिकाणी आलेल्या बांधवांनी पोहोचवावी, कारण की आमचे पैगंबर हे शांतिदूत आहेत. त्यांनी मानवता हा धर्म त्या ठिकाणी सांगितलेला आहे. जात पात धर्म पंथ याच्या पलीकडे जाऊन फक्त मानवता ही एक शिकवण त्यांनी दिलेली आहे. म्हणून मी या जश्न ईद-ए- मिलादुन्नबीच्या या आमच्या ब्लड डोनेशनच्या कार्यक्रमाला अतिशय उत्स्फूर्तपणे या ठिकाणी जवळपास पाठिंबा मिळालेला आहे. या ठिकाणी सव मागील सकाळपासून आज सकाळपासून या ठिकाणी हा ब्लड डोनेशन कार्यक्रम चालू आहे. जेमतेम शंभरच्या वर या ठिकाणी हे ब्लड डोनेशन झालेले आहेत. अजून नवयुवक या संध्याकाळपर्यंत या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात येणार आहेत आणि ब्लड डोनेट करणार आहे. फक्त आपल्या देशासाठी, आपल्या देशाच्या नागरिकांसाठी, आपल्या देशाच्या सेवेसाठी या ठिकाणी आम्हाला संदेश दिलेला आहे, ते आज या ठिकाणी सिद्ध झालेला आहे. म्हणून मी आमच्या नवयुवकांना पुन्हा एकदा विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी ब्लड डोनेशनच्या या कॅम्पामध्ये येऊन आपला ब्लड डोनेट करावं, हीच या खिदमत फाउंडेशनतर्फे सर्वांना विनंती. धन्यवाद.